गुरुचरित्र सारामृत अध्याय तेरा. एकदा श्रीगुरूंच्या शिष्यांच्या मनात शंका आली, गुरुवर्यांनो, आम्ही वेदांचे पठण श्रवण का करावे? वेदांचा खरा उपयोग काय आहे? तेव्हा श्रीगुरु शांतपणे हसले आणि म्हणाले, वत्सा, वेद हेच या जगाचे प्राण आहेत. जसा श्वासावाचून मनुष्य जिवंत राहू शकत नाही, तसाच वेदांशिवाय धर्म टिकू शकत नाही. वेद हेच धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थाचे मूळ आहेत. गुरु पुढे सांगू लागले, वेदांचे पठण करणे म्हणजेच ईश्वराच्या साक्षात वाणीचा जप करणे होय. पण हे पठण केवळ तोंडाने नको, तर शुद्ध मन, शुद्ध आहार, शुद्ध आचरण यासह करायला हवे. सूर्योदयापूर्वी ब्रह्ममुहूर्तात वेदाध्ययन करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. त्यावर एक शिष्य विचारतो, गुरुवर्य, वेदश्रवणाने काय लाभ होतो? तेव्हा श्री गुरु यांनी सांगितले, वत्सा, वेदश्रवणाने मन शुद्ध होते, पाप नष्ट होतात, पूर्वज प्रसन्न होतात आणि देवदेवतांची कृपा आपल्याला मिळते. जे रोग, दुःख, अडचणी आहेत त्या नाहीशा होतात. एवढेच नव्हे तर मोक्षमार्गही खुला होतो. नंतर श्रीगुरु शिष्यांना एक गुपित सांगतात. वेद केवळ कर्मकांडापुरते मर्यादित नाहीत, तर त्यात उपनिषद आहेत, ज्या आत्मविद्या शिकवतात. जो वेद आणि उपनिषदांचा अभ्यास करतो तोच ईश्वराशी एकरूप होतो. म्हणून अहंकार सोडून नम्रतेने आणि श्रद्धेने वेदांचा अभ्यास करावा. शेवटी शिष्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात आणि त्यांना जाणवते की वेद हे केवळ ग्रंथ नसून ईश्वराची सजीव वाणी आहे. ते सर्वजण गुरुवर्यांना वंदन करून प्रतिज्ञा करतात की आम्ही वेदांचा अभ्यास निष्ठेने करू आणि त्यानुसार जीवन जगू. अशा रीतीने अध्याय तेरा ही कथा वेदांच्या महत्त्व.